उद्धव ठाकरेंचा मराठवाडा दौरा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शेतकऱ्यांच्या मदतीसाठी कटिबद्ध. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातील राजकीय घडामोडींमध्ये उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याने चर्चेला उधाण आलं आहे. विरोधी पक्ष म्हणून ठाकरे यांनी दौरा सुरू केला असला तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं की राज्यातील शेतकऱ्यांचं नुकसान भरून काढणं ही आमची प्राथमिक जबाबदारी आहे. त्यांनी म्हटले की उद्धव ठाकरे यांना विरोधी पक्षाची जबाबदारी आहे, त्यामुळे त्यांना मराठवाड्यात फेरफटका मारावा लागेल. आमचं सरकार आपलं काम करत राहील. शेतकऱ्यांना योग्य ती मदत व नुकसान भरपाई मिळेल. फडणवीस यांनी विरोधकांच्या दौऱ्यावर टिप्पणी करत सांगितलं की अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना त्यांनी मंत्रालयात आणि विधानसभेत फारच कमी वेळ दिला. आता विरोधक असल्यामुळे ते दौरा करत आहेत. मुख्यमंत्र्यांनी विरोधकांना सूचना दिल्या की मीडियात केवळ घोषणाबाजी करणं पुरेसं नाही, औपचारिक पत्र किंवा मागण्या सरकारकडे पाठवाव्या. ज्या गोष्टींना प्राधान्य द्यायचं आहे त्या आम्ही दाखल करू, असं त्यांनी स्पष्ट केलं. फडणवीस यांनी विरोधकांना शेतकऱ्यांच्या हितासाठी सहकार्य करण्याचं आवाहन केलं असून केंद्र आणि राज्य सरकारच्या मदतीतून शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा मिळेल त्यासाठी प्रयत्न चालू असल्याचे अधोरेखित केले. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी केलेली उपाययोजना आणि राजकीय पार्श्वभूमी दोन्ही स्पष्ट होत आहेत, असे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
तर उद्धव ठाकरेंना सध्या विरोधी पक्षाची जबाबदारी आहे, त्यांना थोडं फिरू द्या महाराष्ट्र. आमचं सरकार आमचं काम करेल. विरोधी पक्षाचं असल्यामुळे त्यांना फिरावं लागणार आहे, त्यांना जावं लागणार, त्यांना महाराष्ट्राची परिस्थिती बघावं लागणार. बरं झालं, म्हणजे हे चांगलं झालं की अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना मंत्रालयात फक्त दोन दिवस आले आणि दोन दिवस विधानसभेत आले. अडीच वर्ष कधीच दौरा केला नाही. किमान आता विरोधी पक्षात असल्यामुळं मराठवाड्याचा दौरा करताय, मी त्यांना शुभेच्छा देतो. दौरा करा, त्या ठिकाणी मागण्या करा. आमची जबाबदारी आहे शेतकऱ्यांचे जे काही उद्धव ठाकरे साहेब जे काही मागणी करतील सरकार म्हणून आम ऐकणं हे आमची जबाबदारी आहे आणि सरकार योग्य पद्धतीने शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा निर्णय करेल. उद्धवजींनी दिलेल्या सूचनाचंही त्या ठिकाणी आम्ही काही त्यांना नाकारणार नाही. त्यांच्या सूचना विरोधी पक्ष म्हणून स्वीकारणे ही सरकारची जबाबदारी आहे. शेवटी विरोधी पक्षाला तेवढंच महत्त्वाचं स्थान देशा राज्यामध्ये आहे आणि त्यामुळं आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि यांच्याकडे उद्धवजींनी जे काही मीडियाच्या बाईटपेक्षा त्यांचं पत्र वगैरे जे काही त्यांच्या मागण्या असतील त्या दिल्या, एखादी बैठकही होऊ शकेल. पण ते जर त्या डायसवर गेलं नाही तर मग नुसतं मीडियात बोललो, मीडियात बोललो, मीडियात मागणी केली, पॉलिटिकल मागणी केली, मीडियात बातमी केली, पण लिहिलं काहीच नाही, पत्रच लिहिलं नाही. तर माझी विनंती आपल्या माध्यमातून की उद्धवजीच्या दौऱ्यात त्यांना जे जे आढळतं ते ते त्यांनी माननीय मुख्यमंत्र्यांकडे पाठवावं. आमच्या दौऱ्यात तर आम्हाला दिसलंच आहे, पण उद्धवजी आता गेले, त्यांना काही एखादी जास्त गोष्ट मिळू शकते, तर त्यांनी सरकारकडे पाठवावी, आम्ही दखल घेऊ.